नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कर्जमुक्ती व हमीभावासाठी शिरूर तालुका तसेच परिसरातील शेतकरी संपावर, बाजारपेठा ठप्प. घोडगंगा साखर कारखान्यातील कामगाराचा अपहरणानंतर खून, पंधरा दिवसानंतरही आरोपी शोधण्यात पोलिसांना अपयश.
आता बातम्या विस्ताराने. इतिहासात पहिल्यांदाच बळीराजा अर्थात शेतकरी संपावर गेलाय. कर्जमुक्ती व हमीभाव या दोन प्रमुख मागण्यांसाठी राज्यभरातला शेतकरी बेमुदत संपावर गेलाय. या संपाचे पडसाद शिरूर शहरातही उमटले. भाजी मंडई बाजार समिती इथे आज शुकशुकाट पाहायला मिळाला. शेतकऱ्यांनी आपला माल बाजारात न आणल्याने भाजी, दूध, तरकारी या सर्वांचीच वानवा शहरात निर्माण झाली. कालचा शिळा माल आज विकला जाईल, मात्र पुढचे सहा दिवस शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी भाजी मंडई बंद ठेवू असं व्यापाऱ्यांकडूनही सांगण्यात आलं. जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी, जो स्वतः संपूर्ण जगाच्या अन्नाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतो, तेच खांदे आता मात्र कर्जाने पूर्णपणे वाकलेत. हवामानातील बदल, वेळोवेळी येणारे अस्मानी संकट, मालाला न मिळणारा रास्त भाव यामुळे जगाच्या पोशिंद्याची स्थिती दारुण झाली आहे. यासाठी चर्चा, मोर्चे, अर्ज, विनंती असे अनेक पर्याय शेतकऱ्यांनी अवलंबले. मात्र आधुनिकतेच्या वाटेवर असलेलं सरकार आणि सामान्य यांनी कधी हे गंभीरपणे घेतलंच नाही. म्हणूनच संपावर जाण्याचा असा काहीसा विचित्र वाटणारा पण महत्त्वाचा निर्णय राज्यातल्या बळीराजानं घेतलाय. गेली अनेक वर्ष परिस्थितीने आणि शासनाच्या निष्क्रियतेमुळे आपला शेतकरी पूर्णतः पिचून गेलाय. आतापर्यंत हजारोंनी शासनाच्या या दुबळेपणासमोर फाशीचा दोर गळ्यात घेतलाय. आपला मुलगा, नवरा, बाप शेतकरी कुटुंबाने गमावलाय. मात्र ज्याच्या अन्नावर आपण जगतोय त्या शेतकऱ्याच्या या अवस्थेबद्दल सामान्यांना काडी मात्रही फरक पडला नाही. कृषीप्रधान भारतात शेतकऱ्याची ही अवस्था म्हणजे देशाचे अच्छे दिन कुठं आहेत असा सवाल उपस्थित होतोय.
आमचे कालचे माल जे शिल्लक होते ते आम्ही आजच्या दिवस विकणार आहे. याच्या पुढचे जे सहा दिवस आहेत ते आम्ही शेतकऱ्यांना पाठिंबा देणार. आम्ही आज काही माल विलोवर मागावले नाहीत शेतकऱ्यांचे आणि आणले पण नाहीत.
आजचा दिवस तेवढं सुरू ठेवणार.
आजचा दिवस सुरू ठेवणार आणि पुढचे सहा दिवस आहेत ते शेतकऱ्यांना आम्ही पाठिंबा देणार.
आज आम्हाला मार्केट बंद असल्यामुळे शेतकरी लोकांनी काय मालाची आवक केलेली नाही आहे आणि शेतकरी संपावर असल्यामुळेच फ्रेश माल काय आलाच नाही आणि ह्या मा माल न आल्यामुळे मार्केट बंद आहे आजच्या दिवसासाठी. हे एक दिवसासाठी मार्केट बंद म्हणून सांगितलेलं आहे, पण तरी बी आता पुढं काय सांगता येत नाही बा, का मार्केट चालू राहील नाही राहील याच्यावर अवलंबून आहे, शेतकऱ्यावर अवलंबून आहे सगळं. शेतकऱ्याच्या मालाची आवक झाली तर हे मार्केट चालू राहील, नाही आवक झाली तर मारा मार्केट सध्या बंद.
कर्ज, सावकाराचा जाच, शासनाची दिरंगाई, सरकारी अनास्था या सगळ्या दृष्टचक्रात अडकलेल्या शेतकऱ्याने अखेर यातून बाहेर पडण्यासाठी संपाचा मार्ग निवडलाय. सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, आठ दिवस मोफत वीज, मोफत ठिबक सिंचन, दुधाला पन्नास रुपये हमीभाव, शेतीसाठी बिनव्याजी कर्ज पुरवठा, साठ वर्षांवरील शेतकऱ्यांना पेन्शन, फळे व भाजीपाल्याला हमीभाव, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी, उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा धरून हमीभाव, राज्यासाठी स्वतंत्र हमीभाव, शेतकरी विरोधी कायदे अशा मागण्या करण्यात आल्यात. नोकरदार वर्ग, कर्मचारी, कामगार असे अनेक संपावर गेल्याचं आपण अनेकदा पाहिले, मात्र इतिहासात पहिल्यांदाच शेतकरी संपावर गेलाय. बघूयात आता तरी शेतकऱ्यांसाठी आपण संवेदनशील होतोय का?
शिरूर बाजार समितीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी बेमुदत बंद पुकारलेला आहे आणि त्यामुळे शिरूर मार्केट यार्डमध्ये शेतीमालाची म्हणजेच भाजीपाला, तरकारी मालाची आवक बिलकुल झालेली नाही. शेतकऱ्यांनी शेतमालाला रास्त बाजारभाव, दुधाला हमीभाव, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे या विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यांना शेतकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे मार्केट बंद आहे. कसलाही अनुचित प्रकार मार्केटवर झालेला नाही.
सध्या आपण शिरूर भाजी मार्केटमध्ये उभे आहोत. महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्ती व्हावी या मागणीसाठी सध्या संपावर गेलाय आणि याचेच परिणाम शिरूर भाजी मार्केटवरही पाहायला मिळाले. शेतकऱ्यांनी मालाची आवक केलेली नाहीये, त्यामुळे हा भाजी मार्केट सध्या थंड पडल्याचं चित्र दिसतंय. कॅमेरामॅन सुरेश कर्डिलेसह मी कल्याणी दीक्षित, SANVAD LIVE TV, Shirur. Raosaheb Pawar Ghodganga कारखान्यातील suresh muthe या कर्मचाऱ्याचा पंधरा मे रोजी अपहरण करून खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पंधरा मेला सायंकाळी सात वाजता घराबाहेर पडलेल्या या कर्मचाऱ्याचा मृतदेहच घरी परतला. श्रीगोंदा नजीक हा कामगार मृत अवस्थेत आढळला. कारखान्यातील एक गुणवंत निष्ठावान कामगाराचा असा एकाएकी खून झाल्याने कर्मचारी वर्गात भीती आणि चिंतेचं वातावरण पसरलंय. याबाबतीत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान जर पोलिसांनी आता ही तपासाची चक्र गतिमान केली नाही तर आंदोलनाचा इशारा कारखान्यातील इतर कामगारांनी दिलाय. suresh muthe घोडगंगा कारखान्यात काम करणारे एक कामगार. आपल्या कामाप्रती असलेल्या निष्ठेने कामगार वर्गात मान असणारे असे हे मुठे, पण यांच्यासाठी पंधरा मे हा दिवस मात्र काळा दिवस ठरला. दिवस नेहमीसारखाच सुरू झाला. दिवसभर काम आटपून ते संध्याकाळी सातच्या सुमारास घरी परतले. चहा घेतानाच अचानक फोन आल्याने चहा तसाच सोडून ते तातडीनं निघून गेले, ते परत आलेच नाहीत.
घरचे व्याकुळ होऊन वाट पाहत बसले, मात्र रात्र वाढत गेली तरी मुठे यांचा पत्ताच नाही. दुसऱ्या दिवशी त्यांच्या पत्नी पुष्पा suresh muthe यांनी पती सुरेश बेपत्ता असल्याची तक्रार शिरूर पोलीस स्थानकात दिली. अखेर घटनेच्या तिसऱ्या दिवशी श्रीगोंदा येथील विसापूर तलावात अंगावर मारहाणीच्या खुणा असलेला त्यांचा मृतदेह सापडला. तत्परतेनं पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. या घटनेला आज जवळपास पंधरा दिवस उलटून गेले तरी या प्रकरणातील कोणताच धागादोरा पोलिसांच्या हाती लागला नाही. खरं तर शेवटचा फोन कोणाचा होता हे ट्रेस करणं काही अवघड नाही, मात्र तरीही या बाबतीतली दिरंगाई इतर शंका उपस्थित करत आहेत. आपला एक सहकारी गमावल्याचं, पोटचा पोरगा आकस्मिक निघून गेल्यानं कुटुंबियांवर आभाळ कोसळलंय, मात्र याची पोलीस प्रशासन यांना कसलंच सोयर सुतक नाही. आपल्या पतीचा खुनी कधी पकडला जातोय या प्रतीक्षेत मुठे कुटुंबीय आहेत. एकीकडे मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर कोसळलं यावर बातम्यांचा भडीमार पाहायला मिळतो, मात्र सामान्यांच्या अशा गंभीर प्रकरणाची दखल घेतली जात नाही. प्रशासन आणि पोलीस असंवेदनशील असल्याचं बोचणारं चित्र पुन्हा एकदा समोर येत आहे.
पंधरा मेला रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे आमचे सहकारी मित्र कैलासवासी सुरेश बाबुराव मुठे यांचं सायंकाळी सात वाजता अपहरण करून खून करण्यात आला. पंधरा दिवस उलटले तरीसुद्धा अजून पोलिसांना आरोपी शोधण्यास अपयश आलेलं आहे. तरी माझे सर्व पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की या गुणवंत कामगाराचा अपहरण करून खून केलेला आहे, त्या आरोपीला लवकरात लवकर पकडून त्यांना कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन कर कामगारांच्या वतीने तीव्र आंदोलन करावं लागेल, अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आरोपीला लवकरात लवकर शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
पंधरा मे रोजी घोडगंगा कारखाना येथील कर्मचाऱ्याचं अपहरण झालं आणि त्याचा खून करण्यात आला. अतिशय गंभीर बाब असूनही पोलीस प्रशासनाकडून अजून कोणतंही ठोस पाऊल उचललं गेलं नाहीये. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी अशी मागणी कामगार वर्गातून होत आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही येथील कामगारांनी दिलाय. याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.